गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अनेक वर्ष शैक्षणिक क्षेत्रात काम केल्यानंतर आधुनिक शिक्षण पद्धती मुलांच्या सर्वांगीण विकासाची पूर्तता करत नाही, असे अनेक जाणकार आणि शिक्षक तज्ज्ञांचे मत आहे. नोकरी मिळवण्यासाठी आवश्यक असलेले ज्ञान आणि कौशल्य ते मिळवतात, तथापि त्यांच्याकडे जीवन कौशल्य आणि अनुभवाची प्रबळता नसते. लक्षात ठेवणे, माहिती गोळा करणे आणि तर्कशास्त्र लागू करणे यांसारख्या बौद्धिक वाढींवर बहुतेक लक्ष केंद्रित केले जात नाही. तथापि भावनिक वाढ, आध्यात्मिक मूल्य, चारित्र्य विकास, परिस्थिती हाताळणे आणि जीवनातील आव्हानांना तोंड देणे याकडे फार कमी लक्ष दिले जाते. सुमारे सत्तर ते ऐंशी टक्के विद्यार्थ्यांमध्ये अशा गोष्टी आढळून येतात. म्हणून समाजाचे हे चित्र ओळखून गुरुवर्य हरिभक्तपरायण सखारामजी महाराज तांगडे उर्फ अण्णा यांनी एकोणावीसशे सत्त्याण्णव साली सांदीपनी गुरुकुलची स्थापना घुलेवाडी येथे केली. नंतर स्थलांतरित होऊन पाऊबाकी येथे साधारणपणे दोन हजार अठरापर्यंत सुरू होते. नंतर दानशूर व्यक्तींच्या सहकार्यातून गुरुवर्य रामजी महाराज पवळ यांच्या माध्यमातून सुकेवाडी घुलेवाडी रोडवर सुरू झाले आणि आज भव्य दिव्य स्वरूपात सांदीपनी गुरुकुल उभे आहेत. भारतीय संस्कृतीचे मूल्य जपत आधुनिक शिक्षण सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने दिले जाते. असे एकमेव ठिकाण असल्याचेही काही लोक म्हणतात आणि ती गोष्ट वास्तविकता खरी आहे. आजचा बालक उद्याचा युवक आणि परवाचा नागरिक आहे. देशाचे उद्याचे भविष्य आजच्या बालकाच्या हातात आहे. याकरता आजचा बालक संस्कारक्षम असणं अत्यंत गरजेचे आहे. आजच्या युगामध्ये टी व्हीच्या माध्यमातून अनेक वाईट सवयी मुलांना लागलेल्या आहेत. तरुणाई वाईट व्यसनाच्या आहारी जात आहे. हे लक्षात घेऊन आध्यात्मिक, वैज्ञानिक आणि सामाजिक शिक्षणासह संगीत शिक्षण देऊन व्यक्तिमत्व विकास करून सुसंस्कारित नागरिक घडवण्याचे कार्य आमच्या संस्थेने हाती घेतले आहे. म्हणून आपण सुजाण पालकांनी आपल्या मुलांना सुसंस्कृत नागरिक बनवण्यासाठी गुरुकुलामध्ये प्रवेश घेतला पाहिजे. येथील दिनक्रम पुढीलप्रमाणे असतो. पहाटे पाच ते सहा पखवाज गायन रियाज, त्यानंतर सहा ते सात पंधरा स्नानाची वेळ असते. सात पंधरा ते सात तीस विद्यार्थ्यांना पिण्यासाठी दूध दिले जाते. त्यानंतर सात तीस ते आठ श्रीमद भगवद्गीता पाठ पठण केले जाते. आठ ते नऊ गायन मृदंग क्लास घेतला जातो आणि साडेनऊ ते दहा जेवण असते. त्यानंतर आम्ही आवरून शाळेत जातो. पुन्हा सायंकाळी शाळेतून आल्यानंतर विज्ञान, गणित, इंग्रजी, संगणक यांचे विद्यार्थ्यांचे वर्गानुसार क्लास होतात व त्याचबरोबर ज्यांचा क्लास नाही अशा विद्यार्थ्यांचा हरिपाठ या वेळेत असतो. संध्याकाळी ठीक सात वाजता जेवण होते.
आठ ते दहा मुले शाळेचा अभ्यास करतात. हा दिनक्रम नेहमीचा असून शनिवार आणि रविवार विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम सांदीपनी गुरुकुलमध्ये राबवले जातात. यातून भारतीय मूल्य आणि जागतिक शिक्षणाची रुजवणूक विद्यार्थ्यांमध्ये कशी निर्माण होईल याची प्रचिती यातून येते. गुरुकुलला विविध उपक्रम सातत्याने राबवले जातात. त्यामध्ये प्रत्येक शुद्ध एकादशीला कीर्तन व फराळाची पंगत असते. वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम होतात. ग्रामस्वच्छता अभियानात सहभाग विद्यार्थ्यांचा वाढवला जातो. महापुरुषांची जयंती साजरी केली जाते. विद्यार्थ्यांचे वाढदिवस साजरे केले जातात. गुरुकुलाची वार्षिक सहल सुट्टी कालावधीमध्ये काढली जाते. विविध प्रकारचे खेळ, मुक्त खेळ, नामांकित व वक्त्यांचे व्याख्याने विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासासाठी सातत्याने गुरुकुलामध्ये राबवले जातात. त्याचबरोबर चित्रकला, सूत्रसंचालन, व्यक्तिमत्व विकास, संवाद कौशल्य, अभिनय व नृत्य प्रशिक्षण, कार्यानुभव असे आधुनिक आणि पारंपरिक शिक्षणाचे मिश्रण येथे शिकवले जाते. इंग्रजीमध्ये कीर्तन करणारी मुलेसुद्धा येथे आहेत. आत्तापर्यंत सांदीपनी गुरुकुलमध्ये एकोणावीसशे सत्त्याण्णवपासून ते आत्तापर्यंत अडीच हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतले आहे. त्यातील गायन विशारद झालेले अनेक विद्यार्थी आहेत. मृदंग विशारद झालेले अनेक विद्यार्थी आहेत. समाज प्रबोधनाचा वसा घेतलेले कीर्तनकार सांदीपनी गुरुकुलाने संपूर्ण महाराष्ट्राला दिले आहेत. काही विद्यार्थी प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय कर्मचारी, व्यावसायिक, त्याचबरोबर समाजात बदल घडवण्याच्या प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी चांगली माणसं सांदीपनी गुरुकुलने निर्माण केली आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने राज्यस्तरीय अनेक गायन वादन स्पर्धेत प्रथम पारितोषिकाचे मानकरी सांदीपनी गुरुकुलचे विद्यार्थी ठरलेले आहेत. गुरुकुलाला वेगवेगळ्या स्तरांवरून पुरस्काराने अनेक वेळा सन्मानित केले आहेत. सर्वत्र परिचित सुंदर असे गुरुकुल निर्माण जनकल्याणाबरोबरच स्व आत्मचिंतनाचे केंद्र म्हणजे सांदीपनी गुरुकुल होय. त्यामुळे राज्यभरातून विद्यार्थी या ठिकाणी शिकण्यासाठी येतात. महाराष्ट्र राज्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे सांदीपनी गुरुकुल विश्वाने आदर्श घ्यावा असे आहे. सांदीपनी गुरुकुलचे अध्यक्ष गुरुवर्य हरिभक्त पारायण सखारामजी महाराज तांगडे उर्फ अण्णा व सचिव हरिभक्त पारायण मृदंग विशारद रामजी महाराज पवळ याचे काम बघत आहेत. अनेकांचे सहकार्य यांना कायमच लाभतं. हो, खरंच भाग्य लागताना गुरुसोबत राहून विद्या घेण्यासाठी, समृद्ध होण्यासाठी असं भाग्य सर्वांनाच मिळो.